मकर संक्रांतीनिमित्त स्पेशल मराठी उखाणे. संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोराने ओटी. संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोराने ओटी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. सौभाग्य स्त्रीसाठी आहे संक्रांतीचा सण मोठा. सौभाग्य स्त्रीसाठी आहे संक्रांतीचा सण मोठा. रावांच्या आणि माझ्या आयुष्यात नाही आनंदाला तोटा. रावांच्या आणि माझ्या आयुष्यात नाही आनंदाला तोटा. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. गणपतीला आवडते दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. एका आठवड्यात दिवस असतात सात. एका आठवड्यात दिवस असतात सात. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात.